नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे महानगरपालिकेच्या मतदानाच्या पूर्वसंध्येला शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्या घरावर दगडफेक झाल्याची घटना घडली असून या घटनेत खुर्च्यांचे देखील नुकसान करण्यात आले आहे. घराच्या खिडकीच्या काचा देखील तुटल्या असून विटांचा खच देखील पडल्याचे पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक दोन भाजपचे उमेदवार विलास शिंदे यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी हा हल्ला केल्याचा आरोप जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी केला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकरणी देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येणार आहे.
टाकलेली आहे आणि मग आम्ही कोणी इथं उपस्थित नव्हतो. आम्ही कोणी उपस्थित नसताना साले घाटावर आले, दगडफेक करून गेले. माझी आई म्हातारी अंध आई हे डोळ्यांनी दिसत नाही, दगडफेक केली, काचा फोडल्या, बाहेर टेबल खुर्च्या मोटरसायकली जे होतं ते तोडफोड करून पळून गेले साले आरामखोर. हा पोलीस आलेले आहेत आता. साहेबांकडे निरोप द्या, साहेबांना एस पी साहेबांना एक फोन करा म्हणून. यस यस धन्यवाद साहेब दखल घेतल्याबद्दल. आत्ता अर्ध्या पाऊण तासापूर्वी आमचे सर्व कार्यकर्ते निवडणुकीच्या कामानिमित्त कोणी बागामध्ये स्लिपा वाटते, कोणी काय करतंय असं सगळं करत असताना आमच्या घरामध्ये हे आमचा उमेदवार म्हणजे माझं प मोठ्या भावाचं घर, या इथला उमेदवार सनी उर्फ ऋषिकेश कैलास पाटील सनी मोरे हा उमेदवार आहे. हे त्याचं घर आहे. म्हणजे माझं माझी आई इथे राहते, माझे दोन भाऊ इथे राहतात आणि या घरावर भाजपचे गुंड प्रवृत्तीचे उमेदवार, सर्वच गुंड दिलेले भाजपने, त्याच्यामुळे आता गुंड प्रवृत्तीचे त्यांना म्हणावं लागेल. गुंड प्रवृत्तीचे उमेदवार विलास शिंदे ज्यांचा व्यवसाय तोड्यापाना करणं, जी टी बापूजी सारख्या श्रीमंत वसाहतीमधले घरं भाड्याने घेऊन कब्जा करणं, नवतेज बाजारमध्ये देखील त्यांनी क प्रॉपर्टीवर कब्जा केलेला आहे. असा कब्जा करणं, तोड्यापाण्या करणं आणि लोकांना लुटणं आणि पत्रकारितेच्या नावाने लोकांना त्रास देणं हा धंदा असलेला विलास शिंदे हा काही भाजपच्या गुंडांना माझ्या घरावर चाल करून आला, त्यांना सोबत घेऊन आला, ही दगडफेक करून तोडफोड केली. तोडफोड करताना त्यांनी विचार देखील केला नाही की या घरामध्ये फक्त महिला आहेत, माझी अंधाही बाहेर बसलेली होती, तरी त्याने त्याला कुठल्या प्रकारची त्याला अशी दयामाया आली नाही आणि या गुंडाने दगडफेक करून शिवीगाळ केली. आणि तुम्ही कशा प्रकारच्या निवडणुका लढतात आणि कसे उद्या प्रचाराला येतात, तुम्हाला बघतोच पोलीस प्रशासन आणि सगळं या सगळ्या गोष्टीला आम्ही पोलीस प्रशासनाला सगळे ही माहिती सांगितलेली आहे. पोलिसांच्या गाड्या देखील आमच्याकडे आलेल्या आहेत. परंतु माझी मायबाप जनतेला हात जोडून विनंती आहे, आमच्या इथून कुठले एक दोन तरुणांना उचलून देखील त्यांनी नेलेलं आहे. हे आमच्या परिवाराचे जे सदस्य असतील त्याच्यापैकी कोणाला तरी उचलून नेल्याची माहिती मला मिळते. मी नेमका इथं नव्हतो, मी आत्ता आलो त्यावेळेस पोलीस गाडी देखील इथं आलेली होती. परंतु माझी या तुमच्या माध्यमातून धुळेकर मायबाप जनतेला कळकळीची विनंती आहे, आव्हान आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये या लोकांना त्यांचा पराभव स्पष्टपणे दिसतो आहे. वातावरण यांच्या विरोधात गेलेलं आहे, यांची सत्ता बसणार नाही आहे. अनेक आमिष देऊन यांनी लोकांना बिनविरोध करण्याचा प्रयत्न केला, लोकांना पैसे देऊन बसवण्याचा प्रयत्न केला, तरी देखील यांना यां पराभव डोळ्यासमोर दिसू लागल्यामुळे या लोकांनी आता दहशतीचं आणि दडपशाहीचं प्रकार करण्याचा प्रकार सुरू झालेला आहे आणि हा माझ्या घरापासूनही सुरुवात झालेली आहे. म्हणून मी धुळेकर मायबाप जनतेला विनंती करतो की आपण अनेक वर्ष हे धुळे शहर गुंडगिरीमुक्त, भयमुक्त आणि दहशतमुक्त झालं पाहिजे याच्यासाठी आपण अनेक नारे ऐकत आलेलो आहेत. आणि जर आता या धुळे महानगरपालिकेवर भाजपची सत्ता आली तर ही गुंडगिरी अजून जास्त प्रमाणात वाढणार आहे. कारण भाजपचं काम गुंड नगरसेवकांना गुंड लोकांना उमेदवारी देऊन त्यांना नगरसेवक करायचं, त्यांच्या मागे पक्षाची ताकद, पक्षाचं बळ उभं करायचं, नगर नगरसेवक पदाची ताकद या लोकांना द्यायची आणि सर्वसामान्य जनतेचं जीणं हराम करायचं. अशा प्रवृत्तीच्या लोकांना उद्या तुम्ही मतदानातून धडा शिकवा आणि या भाजपचे सगळे सगळे नगरसेवक हे पडले पाहिजेत, याच्यासाठी धुळेकर मायबाप जनतेने काम करावं अशी मी हात जोडून विनंती करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.